राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना सर्वप्रथम वंदन करतो. आज काही हा जो कार्यक्रम होता हा काही पूर्वनियोजित नव्हता. आता इथून वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये काही कार्यक्रम होते आणि त्या वरुड मोर्शी मतदारसंघातल्या कार्यक्रमाकरता जात असताना इथे थांबलो तर कार्यक्रम आहे असं कळलं. त्या अनुषंगानं आज भेट झाली. कार्यक्रम काही पूर्वनियोजित नव्हता तरीसुद्धा महाराजांना आज सर्वप्रथम या ठिकाणी वंदन करतो. अनेक वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय अशी माहिती मिळाली आहे आणि जवळपास गुरुजींनी सांगितलं की 11 मंडळ या ठिकाणी आपल्या तालुक्यातले या कार्यक्रमाकरता या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आता मला वाटतं भोरे महाराजांचं कीर्तन आहे. कीर्तनाच्या माध्यमातून जे काही प्रबोधन होईल ते होणारच आहे, परंतु फक्त इतकी अपेक्षा या ठिकाणी करतो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार हे घराघरापर्यंत पोहोचणं, गावागावापर्यंत पोहोचणं ही खऱ्या अर्थानं प्रत्येक गुरुदेव सेवा मंडळाची जबाबदारी असं मी समजतो. कारण की देशाला जर उज्ज्वल भवितव्य जर जायचं असेल तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार हे घराघरामध्ये पोहोचणं गरजेचं आहे. त्यामुळं जे काही अतिशय सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून जे गुरुदेव सेवा मंडळ या ठिकाणी काम करतात आहे त्या सर्वांनी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे, ग्रामगीता घरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि महाराजांना अपेक्षित असलेला भारत जर घडवायचा असेल, देश जर घडवायचा असेल तर या देशामध्ये सर्व जाती धर्म पंथाचे लोक एकत्र येऊन नांदले पाहिजे अशी एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो. कारण की राष्ट्रवंदना जी महाराजांनी लिहिली आहे त्या राष्ट्रवंदनेमध्ये पहिलंच वाक्य आहे की तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा. हे पहिलंच आहे. म्हणजे त्यामुळे माझी अपेक्षा आहे की हा देश घडण्याकरता, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांनी रक्त सांडवलं आहे. 1942चा जो स्वातंत्र्य लढा या देशामध्ये आष्टीमध्ये लढला गेला, या आष्टीच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा जे लोक शहीद झाले त्याच्यामध्ये पंछी गोंड होते, उदयभान कुबडे होते, डॉक्टर मालपे साहेब होते, तुमचे रशीद खान नवाब होते, खडकीचे 16 वर्षाचे हिरालाल होते. हे सर्व लोक 1942च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आष्टीमध्ये शहीद झाले होते. त्यामुळं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीने रक्त सांडवलं आहे. आणि हा देश जर घडवायचा असेल तर या देशामध्ये एकात्मता असली पाहिजे, सर्व देशामध्ये सर्व धर्म समभाव असला पाहिजे अशी एक अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि महाराजांनी सांगितलं होतं की गावाच्या संदर्भात महाराज बोलले, खऱ्या अर्थानं जे आपलं गाव, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदशा येई देशा, हे महाराजांनी सांगितलं. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की गाव टिकलं पाहिजे, देश टिकला पाहिजे आणि त्या अनुषंगाने महाराजांचे विचार त्या निमित्तानं आपण घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि बोलणारे बरेच असतात, पण करणारा एकच असतो, करणारे कमी असतात. बोलणारे भरपूर बोलतात पण करणारे कमी असतात. आणि म्हणूनच महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितलं आहे की लाख बोलक्याहून थोर एकच माझा कर्तबगार, वचन पाळून हे सुंदर, ग्राम सुधावे कार्याने, हे महाराजांनी ग्रामगीतेमध्ये सांगितलं. त्यामुळे माझी इतकीच अपेक्षा आहे की बोलण्यापेक्षा करण्यावर भर आपण दिला पाहिजे आणि प्रत्येकाने आपली जबाबदारी सांभाळून आपलं कर्तव्य देशाबद्दलचं जाणून त्या पद्धतीने जर कार्य केलं तर हा देश, या देशाचं भवितव्य उजळवायला वेळ लागणार नाही, इतकी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. महिला शक्ती मोठी आहे देशामध्ये आणि आता आपण जर बघितलं तर महिलांचा समाजातला सहभाग आता फार मोठा वाढलेला आहे, बदलला आहे. पहिले तुमची जबाबदारी चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित होती. महिला म्हणजे चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित होती, परंतु आज देशाची राष्ट्रपती झालेली आपण महिला बघतो. आज आपल्या अनेक अधिकारी जे आहे, IPS अधिकारी, SP सारख्या याच्या पोस्टवर महिला आपण बघतो, कलेक्टर महिला झालेला बघतो. त्यामुळे तुमची जबाबदारी वाढली आहे. 50%चं रिझर्वेशन आता स्वायत्त संस्थेमध्ये तुम्हाला आलं आहे, ग्रामपंचायतमध्ये 50% तुम्ही आहे, जिल्हा परिषदमध्ये 50% तुम्ही आहे, पंचायत समितीमध्ये 50% तुम्ही आहे, नगर परिषदमध्ये 50% तुम्ही आहे, नगरपंचायतमध्ये 50% तुम्ही आहे. त्यामुळे तुमचा सहभाग आता हा पुरुषांच्या बरोबरीचा झालेला आहे, इतकं लक्षात घ्या. आता 50% तुम्ही आहे प्रत्येक ठिकाणी, 50%. त्यामुळे तुमची जबाबदारी आता या सर्व याच्यामध्ये मोठी बदललेली आहे. त्यामुळे तुमची बदललेली भूमिका लक्षात घेऊन तुम्ही सुद्धा आपला भूमिका त्या निमित्तानं बदलली पाहिजे अशी एक अपेक्षा या ठिकाणी करतो. आज पुन्हा आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि इथून जरा पुढचे कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांचे कार्यक्रम आहे, शाळेचे कार्यक्रम आहे आणि बराच विषय आता लांबलेला आहे पुढचा तिकडे कार्यक्रमामध्ये, त्यामुळं इथून आपल्या सर्वांची रजा घेतो. पुन्हा सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानून वंदनीय महाराजांना वंदन करून आज फक्त एक संकल्प आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पुन्हा करूया की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारतरत्न हा पुरस्कार भेटला पाहिजे. याच्याकरता एक मोहीम हे गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून आपण केली पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. कारण की अनेक लोकांना भारतरत्न पुरस्कार भेटले या देशामध्ये, परंतु खऱ्या अर्थानं ज्या लोकांना भारतरत्न पुरस्कार भेटायला पाहिजे, उदाहरणार्थ महाराज, की महाराजांना पुरस्काराची आवश्यकता नाही, परंतु खऱ्या अर्थानं कधी अशी परिस्थिती असते की अनेकदा जेव्हा आपण बघतो की काही लोक असे असतात की जे पुरस्कारामुळे मोठे होतात, अनेक लोक असे असतात की ज्यांना पुरस्कारामुळे ते मोठे होतात, परंतु भारतरत्न पुरस्कार जर आपण वंदनीय महाराजांना दिला तर खऱ्या अर्थानं त्या भारतरत्न पुरस्काराची उंची वाढणार आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे महाराजांना पुढच्या काळामध्ये भारतरत्न पुरस्कार मिळण्याकरता गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून एक मोहीम आपण घेतली पाहिजे आणि याकरता या आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून देशाच्या संसदेमध्ये महाराजांना, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला पाहिजे, याच्याकरता आग्रही भूमिका देशाच्या संसदेमध्ये निश्चित या विभागाचा खासदार म्हणून मी ठेवेल आणि जोपर्यंत महाराजांना हा पुरस्कार मिळत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही, ही सुद्धा ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पुन्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांची परवानगी घेऊन पुढच्या कार्यक्रमाकरता निघतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.